ह्याच्या आईला ह्याच्या. अरे काय रे मुंगूस, काय सारखा सारखा फोन करतोय? मुळव्याध झालाय कोणाला? तरी मी तुला सांगत होतो एवढी दारू पीत जाऊ नकोस, तरी तुला ऐकायचं नाही. तुला नाही झालाय, मग कोणाला झालाय? काकांना? अरे मग मी काय करू त्याला? मी काय उपट्याला येऊ का त्यांचं ते मुळव्याध? अरे बरं बरं, एक मिनिट एक मिनिट. अरे मग माझ्याकडनं काय मदत हवी आहे तुला? एक मिनिट थांब, पैसे हवेत. अच्छा ठीक आहे, ये संध्याकाळी. अरे रडू नकोस रे बाबा, तुझ्या काकाचा बसायचा वांदा झालाय, गेला नाहीये तो. हा ये संध्याकाळी. हा हा, बाय बाय बाय. काय झालं बाबू?
शी यार, हे बाबू वगैरे नको म्हणत जाऊ मला.
मग काय म्हणू, डायन दिसतेस पण तशीच. <laughs>
तसं तर मग तुला चुतिया म्हटलं पाहिजे. शी यार, कधी नव्हे तो मूड झाला, आज तर त्या मुंगूसने वाट लावली.
अरे आता त्या मुंगूसच्या काकाचं मुळव्याध बदलायला त्याला मी काय करू? बरं जाऊ दे, मला सांग काय झालं तुझ्या मूडला?
काय झालं काय काय झालं नयन? किती बोरिंग आहे सगळं. काहीच काहीच एक्साइटमेंटच नाही राहिली आपल्या रिलेशनशिपमध्ये, काहीच फील नाहीये, सगळं थ्रिल गायब झालंय.
ओके, I know काय होतंय. कसं आहे ना, आपण दोघं एकमेकांसोबत बरेच वर्ष रिलेशनशिपमध्ये आहोत ना, आणि बरेच दिवस आपण सोबत सुद्धा राहतोय, त्यामुळे कदाचित आपल्या दोघांचा एकमेकांमधला इंटरेस्ट कमी झालाय. आणि बघ ना, कित्येक दिवस आपण काही एक्साइटिंग केलेलं नाहीये, काही वाईल्ड एक्सप्लोअर केलेलं नाहीये, त्यामुळे बोर होत असणार.
मग एक्सपेरिमेंटच्या नावाखाली हे असं करायचं आपण?
Listen, I got an idea.
हं, हं,
आपण ना माझ्याकडे एक वेबसाईट आहे, वेबसाईट, तिथे आपल्याला हातकड्या मिळतील.
हं,
एवढं वाईल्ड नाही करायचं बरं का आपल्याला, पण आपण एक ना.
हं.
आईला एवढे व्हिडिओ बघितलेत, कसं बसायचं असतं नक्की? हां, असं बसतो. नाही, हां, I guess, हां, this is good. Tara, you still have got the moves. हा,
कशी दिसते मी?
माझ्या एक्सप्रेशन्सवरनं कळालंच असेल ना तुला?
Thanks.
कडक, रावस, पत्रा.
बस, एवढं कौतुक करायची गरज नाही आहे, तुला ऑलरेडी पटली आहे मी.
I know.
पुढे काय करायचं?
हां हां, ते हां, तुम्हाला इथे खुर्चीला बांधायचं हातकडीनी आणि बाहेर निघायचं, आणि बाहेर गेल्यानंतर कडी लावायची, मग आत यायचं आणि मग ऑटो पायलट.
हां हां, ठीक आहे, ओके.
काय करायचं?
बाहेर जाऊन तुला बांधायचं, तुला इथे बांधायचं, मी बाहेर जाऊन कडी लावायची आणि आतमध्ये आल्यावर ऑटो पायलटवर सुरू करायचं.
हां, ए हां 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 हां, yes, you can do it, let's do it, yes.
हां, Yes.
तारा बेटा,
हां,
बाळा इतक्या रात्रीचं कुठे निघालीस?
काका, काकू, तुम्ही इथे?
हो, आत्ताच गावाहून आलो.
हां,
तुझ्यासाठी काही वस्तू आणल्या होत्या.
कशाला काका?
तुझी काकू म्हटली नाही आत्ताच द्यायच्या, तरी मी तिला म्हटलं खूप रात्र झाली, आत्ता नको द्यायला.
हो हो, हां,
अगं 10 वाजलेत आता, म्हटलं देऊन टाकूया.
12 वाजले काकू.
काय म्हणालीस?
नाही नाही नाही, तुम्ही कशाला काळजी करता, द्या मी नेते.
अगं अगं राहू दे, ते जड आहे फार.
काकू मी नेते, द्या,
अगं
तू साईडला हो, काका नेतील.
मी नेते, मी नेते.
मग काकांचा काय उपयोग आहे
अहो काकू मी
नाही
सांग मला.
नेते,
अगं ते जड
नाही नाही,
द्या मी नेते.
आहे, तू बाजूला.
पण ते नाही, अगं त्या जड आहेत
नाही नाही, मी नेते, द्या मी नेते.
काकांचा काय उपयोग आहे?
पिशव्या, तू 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 सरक, मी ठेवतो, मी
चला
काकू.
ठेवतो.
चला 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 चला.
मी तरी मी तुला सांगत होतो. ए
काका, काकू,
अरे काय हे? ए, काय
ए अरे अरे काय झालं हे?
तुम्ही इथे काय करताय?
हा,
काय झालं?
नयन, कोणी बांधलं तुला? हा हा, कोणी बांधलं तुला?
अरे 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 कुणी?
इथे
हा,
अगो बाई, हे
काय करताय ते?
नयन, कसं झालं हे?
हा,
कसं झालं हे? तुला कोणी बांधलं? हा,
तूच तर.
हा
काहीच बोलू नका. हा काका, मला काय वाटतं ना
हा
हा,
की घरात चोरी झाली असेल.
हा,
अगो बाई,
अरे
हा, त्यांनीच याला असं बांधलं असेल, म्हणून असं बावरल्यासारखं वागतोय.
हो का? हा,
पण तू काळजी करू नकोस हा नयन, आम्ही आहोत तुझ्या
अरे पण
हा
बरोबर.
अरे
हा, हो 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 हो, हा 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 हा.
अगं ते सगळं ठीक आहे, पण मला सांग, ही हातकडी एवढी कलरफुल कशी काय?
हा,
हम्म,
काकू चोर हौशी होते.
हा
हां
काही पण.
काय बोलतो?
हो, चोर हौशी असतील.
हा,
हो,
हो ते सगळं राहू दे, पण त्याला सोडवा ना आधी.
ते सगळं खरं आहे, पण याची चावी कुठं आहे?
हा चावी.
माझ्याकडे
हा,
आ
काय चावी तुझ्याकडं,
तुझ्याकडं कशी काय आली चावी?
चावी.
तुझ्याकडं कशी काय?
माझ्याकडे कशी काय?
हा,
Good question, very good question काका. नाही सांग ना, चावी माझ्याकडे कशी आली?
हा, मी काय सांगू?
तू सांग, नाही तर मी सांगेन.
काय सांगणार?
काय सांगणार काका, काय सांगणार? सांगायचं काय? तिला पण कळत नाही ना इथे काय घडतंय, म्हणून असं वेड्यासारखं काहीतरी बरळतीये ती.
ते जाऊ दे ना, हे घ्या तुम्ही चावी, सोडवा त्याला.
हा सोडवा सोडवा.
हा, इथे इथे हे बघा इथे. हा फिरवा. हा,
ते सगळं खरं आहे, पण चोरी झाली कशी?
हा
हम्म
गुड क्वेश्चन काका, गुड क्वेश्चन.
हम्म
तारा, सांग बरं काकांना कशी झाली चोरी?
हम्म
मी सांगणार ना, मी सांगतो काका कशी झाली चोरी.
हां हां
मी होतो घरात ना, मग मीच
हा
हम्म
सांगणार ना.
बरोबर.
तर तारा घराच्या बाहेर निघून गेली होती पाकिट आणायला.
हां,
हम्म
हा
चहाचं चहाचं.
हा, चहाचं पाकिट आणायला तारा घराच्या दारातनं बाहेर गेली होती.
हा हा हा
हम्म
दार लोटून घेतलं ताराने, दार लोटून घेतलं,
हा हा.
हम्म.
लोटून घेतलं दार ताराने, तार दाराने.
हम्म. काय आहे?
ए, तू इकडे आता दाराच्या पुढं जा ना, ते लाद घालील ना.
हो हो, सांगतो सांगतो. तर मी असं घरात निवांत बसलो होतो आणि अचानक दार उघडून 3 चोर आले.
हा हा, अरे पण ही बोटं तर दोनच आहेत.
हा, आले की नाही
हा.
तीन चोर.
आता? 3 चोर घरात आले.
हो हो
तिघच्या तिघ 6 फुटाचे होते. सगळ्यांच्या हातात सुरा होता आणि त्यातला एक व्यक्ती माझ्यावर धावून आला आणि मी असं उभा राहिलो.
हो हो
त्यातला एक व्यक्ती बुटका असल्यामुळं टेबलावर उभा राहिला.
हो
अरे पण तू आत्ता म्हटलास तिघची तिघ 6 फुटाचे होते म्हणून.
हा
काय सांगू?
बस बस.
हा, त्यांचा जो बॉस होता ना, त्याची उंची कमी असल्यामुळे तो टेबलावर उभा राहिला आणि अचानक माझी गचंडी पकडली आणि बंदूक माझ्या डोक्यावर लावली.
एक मिनिट, तू आत्ता म्हटलास की त्यांच्याकडे चाकू होते, मग बंदूक कुठून आली?
हो हा.
हा हा,
चाकू हातात होता, बंदूक खिशात होती काका.
ते चल, काही सांगतोय.
ओ काका, माझी स्टोरी आहे ना, मी माझ्या हिशोबाने सांगणार ना. काकू सांगा तुम्ही त्यांना, काय मध्ये मध्ये बोलताय ते.
तुम्ही गप्प बसाव. पुढे काय झालं?
पुढे मी पण काय अशा तशातला नव्हतो काका.
मग तू काय फायटिंग केली का?
हे, अशा बारीक सारीक गोष्टी मी नसतो करत. मी डायरेक्ट त्याच्या समोर जाऊन उभा राहिलो, छाती बाहेर काढली, डोळ्यात डोळे घातले आणि डायरेक्ट त्याला म्हणलं, बाबा तुला जे काय घेऊन जायचंय ते घेऊन जा प्लीज, पण प्लीज मला सोड. आणि त्यांनी अख्खं घर चेक करून काढलं काका.
अरे घरात कुठंच पसारा झालेला दिसत नाही, असं कसं होणं शक्य आहे रे?
हो ना.
गुड क्वेश्चन काका, गुड क्वेश्चन. तुम्ही असे मुद्द्याला हात घालताना ते मला खूप आवडतं. तारा
ते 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 काय झालं असेल ना काका, चोर चांगल्या घरातले असतील.
शी
मग त्यांना ओसीडी झाला असेल.
वा सवास रे बंड्या.
ए काही काय सांगते?
तुम्ही काही बोलू नका हो.
हो
सांग पुढे.
हा, पुढे आहेच अजून?
पुढचं नयन सांगेल ना.
हा मी सांगणार, मी घरी होतो ना, मी सांगणार.
हां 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 हां.
त्याच्यानंतर काका त्यांनी माझं वॉलेट चेक केलं आणि वॉलेटमध्ये ना काका फुटकी कवडी सुद्धा नव्हती, फुटकी कवडी.
हम्म. ए?
मग त्यांच्यातला एक जण रागाने माझ्याकडे आला आणि म्हणाला, एवढा फकीरच का रे तू?
हं?
मी म्हणलं हो, मी एक इंजिनियर आहे. हे ऐकून त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं काका, टचकन पाणी आलं. कसं? टचकन. आणि तो म्हणाला, मी पण एक इंजिनियर आहे. त्याच्यासोबत जे चेले आले होते ना ते पण रडायला लागले.
हं, हं.
अरे पण हे कसं शक्य आहे?
आम्हा इंजिनियर्सना विचारा काका, आम्हा इंजिनियर्सना विचारा, काय हाल असतात आमचे. काय इंजिनियर्स, बरोबर की नाही? आणि हे बघता क्षणी त्याला माझी दया आली. 500 रुपये वरच्या खिशात ठेवून गेला काका, 500 रुपये.
पण यांच्या
आणि म्हणाला रख हिम्मत. आणि म्हणाला जर काही झालं नाही ना तर आमची गँग जॉईन कर. हे ऐकता क्षणी माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं काका. कसं? टचकन. अहो किती ती दया माया, किती ती माणुसकी. नाही तर तुम्ही फक्त भाड्याचं विचारत असता, फक्त भाडं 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 भाडं.
अरे पण मी तुला
काही बोलू नका, सरक असं म्हणून ते निघून गेले आणि स्टोरी इथे एंड होते. चपाती घेऊन ये. काय विचार करताय काका?
नाही, तुझं सगळं बरोबर आहे, पण तुला बांधलं का?
हा
गुड क्वेश्चन काका, गुड क्वेश्चन. वाह काकू, काय जोडीदार मिळाले तुम्हाला, वाह.
ए उगी मस्का मारू नको रे, जे विचारलं त्याचं उत्तर दे.
हा, कारण कारण any guesses Tara? Any guesses Kaku?
हं, हं.
Any guesses?
हा, अहो पोलिसांना यांनी फोन करू नये म्हणून.
वाह वाह
वाह!
हं?
वा काकू, वाह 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 वाह, नाईस नाईस.
वाह!
अरे
काय करतो इथं?
मुंगूस, अहो हा कसा इथे?
याचं काय ते?
काकाच्या बोळव्यासाठी पैसे मागायला आलाय.
ऐकलं?
ए भाई, तुला बोललो होतं ना, गावाकडे चाललोय भाई, पैसे दे ना, पैसे दे ना.
हा, अरे यांच्या समोर कुठे विचारतोय पैशांचं?
अरे पण तू.
लागले आता.
हे सेक्सी हँडकप्स सामानातनं बाहेर कधी काढलंस तू?
काय?
ए अरे काही काय सांगतो रे? अरे त्याच्या त्या सोजवळ गँगनं यानंच तर लॉक करून ठेवलं होतं याला.
ओ काका, अहो एवढे सेक्सी हँडकप्स हे फक्त माझ्या आवश्यकता माझे,
अरे
हे?
ह्याच्यावर नाव आहे माझं. हे बघा मुंगूस. काय काका, अहो ह्याच्याकडे ठेवायला दिलं होतं परत सामान, त्यातलं हे एक आहे.
हँडकाप्स म्हणजे काय रे?
<laughs> काका मी सांगतो, थांबा <laughs> सांगतो. हा, हँडकप्स म्हणजे ना, ही जी गोष्ट आहे ना, त्या गोष्टीसाठी वापरलं जातं, त्या गोष्टीसाठी.
<laughs> लाजतोय बघ.
ए भाई, कॅरी ऑन कॅरी ऑन. ए भाई भारी भारी, चाल द्या. बरं ऐक ना, मला पैसे दे ना, मला जायचंय.
तिथे वॉलेट ठेवले, तिथनं घे जा.
मी घेतो. बरं बाय बाय काकू, बाय बाय काका, बाय बाय.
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 बावळटच आहे.
मूर्ख.
टपरीचा आला.
अहो चला घरी चला, त्यांना प्रायव्हसी द्या थोडीशी.
हो चला. <sighs> Best luck.
काय लोक आहेत.
<laughs> ऐक ना.
हा
काका, काकू, येऊ का?
हा.
हा पुढे येणारा व्यक्ती कोण आहे? अरे बापरे, आता हे जर ओळखायचं असेल तर पुढचा एपिसोड बघितला पाहिजे आपण, आहे का नाही? मग त्यासाठी आपलं चॅनल आपल्याला सबस्क्राईब करावं लागेल, ते तुम्हाला करावं लागेल. मग करा, आणि जाता जाता तेवढं एवढ्या एपिसोडला लाईक करा, कमेंट पण करा, चांगली करा, आहे का नाही? आवडलं तर करा, आवडणार ते विषय होय.